नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे ट्रॅक्टर मोर्चाच्या अनुषंगाने जळगाव जामोद येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी व सरकारला जाब विचारण्यासाठी 2 मे 2025 रोजी धडक ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन केले आहे. त्याच अनुषंगाने आज दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी जळगाव जामोद येथे संपर्क प्रमुख प्रा. श्री नरेंद्र खेडेकर, आ. श्री सिद्धार्थ खरात, जिल्हा प्रमुख श्री जालिंदर बुधवत, श्री वसंतराव भोजने, सहसंपर्क प्रमुख श्री दत्ता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या मोर्चाच्या संदर्भात नियोजन करून जास्तीत जास्त शेतकरी बांधव, शिवसेनेचे पदाधिकारी यांनी सहभागी होण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना मान्यवरांनी उपस्थितांना केल्या. या बैठकीला शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख यांचेसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.